शिक्षण हे घेणं आमचं कर्तव्य आहे. उपक्रम राबवणं हे 10 प्रकार आहेत आणि मेळावे मेळावे घेऊन लोकसहभाग घ्यायचे. हे सगळं करत असताना CBSE pattern करायला आम्ही तयार आहोत, परंतु माझी 20 पटाची क्लास शाळा आहे. त्या क्लास शाळेवर एका शिक्षकाला 2 वर्ग आहेत आणि या तासिका बसणार कशा, बसवा शिकवायचं कसं, याचा मेळ आम्हाला बसलेला नाही. आदरणीय मांढरे साहेबांशी चर्चा झाल्यानंतर मागील वर्षी कडून येत असतात आणि 25 प्रकारच्या डाएटचे आणि त्या माहिती आम्हाला भराव्याच लागतात. आमचा मुख्याध्यापकाचा मोबाईल किंवा क्लास शाळेवरच्याला मुख्याध्यापक म्हणायला लागले, त्याला त्या माहित्या भराव्या लागतात आणि आमचा वेळ. शिक्षण हे घेणं आमचं कर्तव्य आहे. उपक्रम राबवणं हे 10 प्रकार आहेत आणि मेळावे मेळावे घेऊन लोकसहभाग घ्यायचे. हे सगळं करत असताना CBSE pattern करायला आम्ही तयार आहोत, परंतु माझी 20 पटाची क्लास शाळा आहे. त्या क्लास शाळेवर एका शिक्षकाला 2 वर्ग आहेत आणि या तासिका बसणार कशा, बसवा शिकवायचं कसं, याचा मेळ आम्हाला बसलेला नाही. आदरणीय मांढरे साहेबांशी चर्चा झाल्यानंतर मागील